म्हणून नामस्मरण घडो, संत समागम. ज्या ज्या वेळेला तुम्ही भगवंताचं नाव घ्याल त्या त्या वेळेला तुम्हाला संतांची भेट होईल. तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल की ब्राह्मण देवताने हार आणला आणि महाराजांनी घातला नाही, महाराज भारी भरता. पण तसं नाही आहे. आमच्या गुरूंचाच आदेश आहे की गुरु आपले कोणते आहेत? सद्गुरू झेंडूजी महाराज बेडीकर. दुसरे अनुयायी आहेत सद्गुरू धनजी महाराज, तिसरे अनुयायी नागोजी महाराज, चौथे अनुयायी तोताराम महाराज, सद्गुरू झेंडूजी महाराज आसुदेकर, राजाराम शास्त्री आणि त्यानंतर आता भरत महाराज बेडीकर नशिराबाद. त्यांनीच आदेश काढला आहे की बुक्का आणि हार लावायचा नाही. ही परंपरा आहे वास्करांच्या फळांची. पुढे येणारच आहे, मी सांगलं ना तुम्हाला. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
म्हणून नामस्मरण करताना एकाच देवाचं नामस्मरण करा. नामस्मरण घडो. तुम्ही नामस्मरण भरपूर केलं, चालू ठेवलं, पुढे काय होईल? संत समागम, संतांची भेट होईल. कारण जगामध्ये तीन गोष्टी दुर्लभ आहेत: संत भेट, देवाचं दर्शन आणि हा नरदेह. या तीन गोष्टी दुर्लभ आहेत. संत तुम्हाला भेटतील पण तुम्ही त्यांना ओळखू शकत नाही, कारण बहु अवघड आहे संत भेटी,
परी जग जेठी करुणा केली.
संतांची भेट होणं फार कठीण आहे. मग संत कोणाला म्हणावे हा प्रश्न आहे. संत कोणाला म्हणावे? पांढऱ्या कपड्यामध्ये येतो त्यांना का? हिरव्या कपड्यामध्ये येतो त्यांना का? केशरी कपड्यामध्ये येतो त्यांना का? भगव्या कपड्यामध्ये येतो त्यांना का? नाही. संत एकच आहेत. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, हेच संत आहेत. पुढचे संत आहेत की नाही मला माहिती नाही. विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठल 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 विठ्ठल.
192 वर्षापूर्वी एक थोर पुरुष संत होऊन गेले की ज्यांच्यामुळे संपूर्ण जळगाव जिल्हा काय, मुक्ताबाई पासून तर आदिशक्ती नाशिकपर्यंत, गडापर्यंत, हे गड तू ते गड, त्या ज्या वेळेला त्या व्यक्तीचं नाव आहे परमपूज्य आदरणीय हरिभक्तपरायण सद्गुरू झेंडूजी महाराज बेडीकर. काशीला जात असताना भगवंताने साक्षात्कार केला, अरे बाबा तू इकडे काय येतो, तुमच्या तिथेच पंढरपूरला भगवंत आलेला आहे. आणि त्या पंढरपूरचे झरा त्यांनी आपल्या इथे बेडीला आणला. आजही पाण्याचा झरा 24 तास चालू आहे. तिथे बेडी कोणी कोणी पाहिलं नाही आहे? पाहिलं नाही ना? मग मावल्यांनो एक दिवस या, एक दिवस पहा बेडीचा, जिथे सद्गुरू झेंडूजी महाराजांना प्रत्यक्ष भगवंताचं दर्शन झालंय. आता बांधकाम चालू आहे, खूप मोठा बांधकाम चालू आहे, 400 गायी आहेत, खूप मोठा कार्यक्रम महाराजांनी करून ठेवलेला आहे आणि त्यासाठी रात्रंदिवस मेहनत चालू आहे, बांधकाम चालू आहे. तुम्हाला जे काय दान धर्म करायचा आहे तिथे बेडीला करा. आता परवाच्याच दिवशी फार मोठा उत्सव झाला सद्गुरू वास्तविक उद्या त्यांची पुण्यतिथी होती आहे, मार्गशीर्ष वद्य द्वादशी सद्गुरू झेंडूजी महाराजांची. त्यांचा मृत्यू साक्षात मुक्ताबाईच्या तिथे मंदिरातच गेला आहे, तर त्याला 192 वर्ष पूर्ण झाले आहेत आज. आणि 200 वर्षाचा फार मोठा उत्सव आहे. 8 वर्षानंतर झेंडूजी मालिक आहेत आणि तिथे परीक्षा होणार आहे की जी मालिका पूर्णपणे जो स्वतंत्रपणे पाठ करून दाखवेल त्याला 21,000चं बक्षीस आहे. दादा मालिका विकत घ्या, 150 रुपयाला मिळते. खूप मोठा उत्सव आहे, मोठमोठे महाराज मंडळी तिथे येणार आहेत, कारण की आपली जी परंपरा आहे ही साधी परंपरा नाही, वास्करांची परंपरा आहे. तर म्हणून ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी गोमातेचं दर्शन घ्या, बेडीचं दर्शन घ्या, महाराजचं दर्शन घ्या आणि तिथला परिसर एकदा पहा. 24 तास पाणीचा झरा चालू आहे. असं नाही की तो हिवाळ्यात आटतो, उन्हाळ्यात आटतो, आटतच नाही. खूप सुंदर परिसर आहे, खूप पवित्र परिसर आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
नामस्मरण घोळो संत समागम. उत्तर चरणामध्ये आहेत वा उगाची भ्रम नको देवा. भ्रम हा शब्द सोडवला की पूर्ण चरण. भ्रम कोणाकोणाचा आहे, कशा कशाचा आहे? प्रत्येक व्यक्तीला भ्रम असतो. कोणाला संपत्तीचा भ्रम, कोणाला सत्तेचा भ्रम, कोणाला ऐश्वर्याचा भ्रम, कोणाला रूपाचा, संपत्तीचा भ्रम. एवढी संपत्ती असते लोकांकडे, खूप असते. खुल्लच बोलून टाकतो, आपल्या लेवा पाटलांकडे काहीच संपत्ती नाही. दादांना माहिती आहे, आपल्यापेक्षा कितीतरी पटीनं गुजर पाटील लोक श्रीमंत आहेत. त्या तुकाराम नगरमध्ये एका मागच्या मे महिन्यामध्ये मी भागवत वाचला होता घराच्या घरामधल्या. तर ती आजी सर्व शेवटच्या दिवशी आली इथून लाईनपुरून, आणि <laughs> विषय निघाला असाच संपत्तीचा. ते शेवटचं पान वाचून दाखवलं भागवताचं त्या मावशीला. मावशीने काय द्यायचं? म्हटलं मावशी थांब मी पान वाचून दाखवतो. मग पानामध्ये दिलेलं होतं सुवर्णाचा हत्ती धरून भागवत दान करा असं वगैरे सर्व सर्व. मग ती म्हणायची, म्हणे महाराज तुम्हाला खोटं वाटेल म्हणे. म्हटलं काय खोटं वाटेल? आज सुद्धा माझ्याकडे 12 किलो सोनं आहे. ती आजीबाई होती राजाराम गणू महाजनची आत्या. मी तर तिथल्या तिथून उठून गेलो. म्हटलं बुवा चिपा वगैरे पाहिलं होत्या मी ना, पण किलो न सोनं नाही पाहिला. तर एवढं मोठी संपत्ती आहे. काही काही लोकांना खूप संपत्ती आहे, पण किती जरी संपत्ती असली, किलोनं जरी सोनं असलं तरी रावणाचं लाईट बिल सुद्धा आपण भरू शकत नाही, कारण त्याचं संपूर्ण नगरच सोन्याचं होतं. म्हणून तो सुद्धा भ्रम तुम्ही काढून टाका, संपत्तीचा भ्रम सोडून द्या. कान्होपात्रा, संत कान्होपात्रा, तिला सध्या डोक्यामध्ये भ्रम होता की माझ्यासारखं सुंदर आणि माझ्यासारखं कोमल या जगामध्ये कोणीच नाही. पण ज्या वेळेला भगवंताच्या दरबारात गेली, पांडुरंगाला बघितलं, ती तर एवढी सुंदर आणि एवढी नाजूक होती कान्होपात्रा म्हणतात का काचेची होती की काय माहीत, पान खायची तर संपूर्ण गळा लाल दिसायचा बाहेरून. पण ज्या वेळेला त्या भगवंताजवळ गेली आणि भगवंताला बघितलं, तिथल्या तिथेच गार झाली. कारण माझा भगवंत एवढा सुंदर आहे, एवढा सुंदर आहे, जगामध्ये त्याच्यासारखा सुंदर कोणीच नाही. नामदेव महाराज आपल्या एका गवळणमध्ये म्हणतात आहेत, सगुण मेघ श्याम लावण्य सुंदर, सगुण मेघ श्याम लावण्य सुंदर.
केशीराज
एवढी सुंदर ती भगवंताला पाहता बरोबर आईस्क्रीमच झाली. तिने ज्या वेळेला भगवंताला हात लावला, अंगठा लावला पायाला, तर तेव्हापासून भगवंताचा पाय एवढा कोमल, देव एवढा कोमल की आज सुद्धा पायाच्या, भगवंताच्या पायावर त्या अंगठ्याचा थोडासा खड्डा पडलेला आहे. जाऊ द्या, हा सुद्धा भ्रम तुम्ही मनामध्ये ठेवू नका. संपत्तीचा भ्रम, सत्तेचा, हा राला सत्ता. दादा आमच्या वाड्यातले आता डांबरीकरण डायरेक्ट घरलोक झालाय. माझा भाऊ मेंबर आहे, माझा दादा सरपंच आहे, गावाची सत्ता. आणि या तर म्हणता घरामध्ये आमची चालते, चालते की नाही? पहा कसे कमळासारखे फुलले त्यांचे चेहरे. म्हणजे याचा अर्थ मी कमळाचा नाही आहे बरं. विठाला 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 असू द्या, तुमची जोपर्यंत चालते ना तोपर्यंत चालवून घ्या, पण चांगल्यासाठी चालवायची, वाईटचा विचार सुद्धा डोक्यात येऊ द्यायचा नाही. तुमची सत्ता चांगल्यासाठी चालू द्यायची. मग चांगल्यासाठी कशाला, कशी चालवू द्यायची चांगल्यासाठी? रे दादा, तुझ्या सत्तेला किती पैसे कमी पडतात रे? 10,000 घेऊन जा, अशी चालवायची. पोते एक काय दोन पोते घेऊन जा, अशी चालवायची. म्हणजे जोपर्यंत हा नरदे आहे ना तोपर्यंत तुम्ही दान करा, चालवून घ्या, ठीक आहे. आमदार खासदार चालेल 5 वर्ष 10 वर्ष, पण माझ्या भगवंताची, माझ्या पांडुरंगाची सत्ता संपूर्ण जगावर आहे. सत्तेच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर नाथ महाराज एकनाथी भागवतामध्ये म्हणतात आहेत सत्तेच्या बाबतीत, अध्याय 17वा ओवी 22वी. नाथ महाराज म्हणतात, ज्याचे आज्ञे करुणी प्रमाण, 12 विसरे विवरे प्राण, परता जाऊ न शके जाण, आज्ञा तेने माझी सर्वथा. किंवा माऊली ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात आहेत, म्या बोलिल्या वेदू बोले, म्या चालल्या सूर्य चाले, म्या हालल्या प्राणू हाले, ऐसा जो समर्थ ब्रह्मांडाचा धनी. किंवा
तुझी सत्ते वेदासी बोलले, तुझिया
सत्ते वेदासी बोलले,
सूर्यासी चालली तुझिया बळे.
माऊली म्हणतात ज्ञानेश्वरीमध्ये, म्या बोललेला म्हणजे माझ्या सत्तेशिवाय काहीच होत नाही. चला गीतेमध्ये या. भगवंत अर्जुनाला म्हणतात आहेत, अध्याय 9वा श्लोक 18वा. आता तुम्ही गीता पारायण झालं असेल ना आज की नाही? उद्या आहे. उद्या आहे. अध्याय 9वा काढा आणि श्लोक 18वा. गतिर्भर्ता प्रभु साक्षी निवासम शरणम सुहृद प्रभव प्रलय. माऊल्यांना काहीच नाही. अरे अरे अरे, कठीण आहे. यायचं जाऊ द्या, हे नापासच आहे, पण काठावर तर पास व्हा. काठावर 35% गैर होता करायचं, रोज पाठांतर करायचं. गतिर्भर्ता प्रभु साक्षी निवासम शरणम सुहृद प्रभव प्रलयस्थान निदानम बीजमव्ययम. हे जरी समजत नसेल तर तुकोबरायकडे झाला. तुकोबाराय म्हणतात आहे सत्तेच्या बाबतीत, चाले हे शरीर कोणाची सत्ते,
चाले शरीर कोणाची सत्ते. बोला बोला हरिविना.
त्या भगवंताची सत्ता आहे म्हणून तुम्ही इथे आलाय. एवढेच आहेत का खिरोद्यामध्ये स्त्रिया माणसं? पण इथे यायला काय लागतं? भाग्य लागतं. कोणी बँकेत जाऊन सेंट्रल बँकेतून 1 लाख काढू शकतात का? नाही. हाकलून देईन शिपाई, मावशी जा, तुझ्या बँकेत पैसे नाही आहे. या धर्ममंडपात यायला भाग्य लागतं, पुण्य लागतं. आणि म्हणून मायबापो नामस्मरण करा. नामस्मरण घडो संत समागम, वा उगाची भ्रम. कोणत्या भ्रमात राहू नका. सर्व भ्रम सोडून द्या. भगवंताच्या पुढे कोणतेच भ्रम नसावे, सर्व सारखं नम्न घेतलं पाहिजे. आणि जे भगवंतानं जे आपल्याला इंद्रिय दिले आहेत ते त्याच्या सेवेसाठीच आहेत. अभंगाचं तिसरं चरण.
पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम, पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम, पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम, पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम.
तिसऱ्या चरणामध्ये म्हणतात आहेत, पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम, हाची माझा नेम सिद्धी नेई. पायी तीर्थयात्रा आजच होती. एवढी गर्दी, एवढी गर्दी, रस्त्याने खूप गर्दी. आणि त्यांच्या पायामध्ये काही नाही, हातामध्ये काही नाही, स्वेटर नाही, कानाला मफलर नाही, काहीच नाही, पंजाबी ड्रेस किंवा साधी साडी. आणि त्या चालल्या होत्या, खूप आनंदात होत्या. आणि आम्ही नवरा बायको स्वेटरवर स्वेटर घालून गाडीवर एकदम थंडगार.
खूप थंडी होती, खूप थंडी. आम्हाला थंडी वाजत होती आणि त्या घामाने ओल्या चिंब झाल्या होत्या एवढ्या थंडीमध्ये. कारण तिथला आनंदच वेगळा आहे. तिथला आनंद काय सांगू माऊल्यांना तुम्हाला, जो प्रत्यक्ष आनंद घेईल ना त्याचा. आनंद तेथीचा मुख्य जीवाचा,
आनंद तेथीचा मुखया जीवाचा, ऐरे ऐकती कानी रे,
ऐरे ऐकती कानी रे.
आंधळ्याचे डोळे पांगळ्याचे पाय,
आंधळ्याचे डोळे पांगळ्याचे पाय,
तुका म्हणे तुझी तरणे रे,
तुका म्हणे तुझी तरणे रे.
जाऊ रे खेडिया विठ्ठल रखुमाई पाहू रे, दास पंढरी जाऊ रे खेडिया विठ्ठल रखुमाई पाहू रे.
नाथ पंढरीची जाऊ रे खेडिया विठ्ठल रखुमाई पाहू रे. नाथ पंढरीची जाऊ रे खेडिया विठ्ठल रखुमाई पाहू रे.
खूप आनंद येतो पायीवाला सोबत जर सारखे असला ना, एवढा आनंद तर एवढा आनंद तो गगनात मावत नाही, सांगू शकत नाही तिथला आनंद आपण. ओ इथली मस्ती चालते, इथली मस्ती चालते, वासुदेवाची मस्ती चाला, नाटाची मस्ती करा, खेडियाची मस्ती करा, काही काही म्हणतच राहतात. वासुदेव म्हणतात रामकृष्ण गीती गात चंद आपुलिया नाचत, निज गे निज गे.